नमस्कार, मी राजकुमार दिघडे, इंझोरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये आमच्या कलेक्टर मॅडम जे आहेत, भुवनेश्वरी मॅडम, त्यांनी जलतारा ही एक योजना आणलेली आहे. बऱ्याच लोकांना जलताऱ्याबद्दल गैरसमज आहेत. जलतारा म्हणजे नेमकं काय ते सुद्धा माहीत नाही. अशावेळी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जलतारा ही अत्यंत प्रभावी उपाययोजना आहे. आज आपण जो दुष्काळ पाहतो आहोत की भूगर्भात पाणी नाही आहे, उष्मा प्रचंड वाढलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये पडणारं पावसाचं पाणी जे आहे ते वाहून जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. हे पाणी जमिनीत मुरवायला पाहिजे आणि ते मुरवण्यासाठी जलतारा ही अत्यंत कमी खर्चात होणारी उपाययोजना आहे. याच्यामध्ये करायचं काय आहे की पाच बाय पाचचा एक खड्डा करायचा आहे. पाच फूट तो खोल असला पाहिजे की ज्या ठिकाणाहून पाणी जमिनीमध्ये मुरलं पाहिजे. हा जो खड्डा आहे हा खड्डा पूर्णपणे दगडांनी, मोठ्या दगडांनी भरायचा आहे. मोठे मोठे दगड जे असतात त्या दगडांनी आधी भरायचा, त्यानंतर साधारण दगडांनी भरायचा आहे आणि नंतर लहान लहान दगडांनी भरायचा आहे. तो भरायचा याच्यासाठी आहे की हे पाणी फिल्टर होऊन त्याच्यामध्ये जाईल आणि गड्ड्यामध्ये गाळ साचणार नाही. पण कधी कधी एवढे दगड नसतात, त्यामुळे एक सोपा उपाय आम्ही घेऊन आलेलो आहोत. हे चित्र तुम्ही बघताय, हा आपण पाच बाय पाचचा गड्डा केलेला आहे. पाच फूट खोल आहे, पाच फूट लांब आहे, पाच फूट रुंद आहे. याच्या भोवताल मोठे मोठे दगड दिसतात आहे तुम्हाला, त्याच्यानंतर मीडियम साईजचे दगड दिसतात आहेत, त्याच्यानंतर बारीक बारीक दगड दिसतात आहेत. आणि आतमध्ये याच्या तुम्ही काळी कचरा जरी टाकला तरी चालेल, जर तुमच्याकडे दगड कमी असतील तर याच्यामध्ये सुद्धा पाणी मुरण्याची व्यवस्था केली केली जाऊ शकते. तर हा दग जो जलतारा आहे तो करायला अत्यंत सोपा आहे, कमी खर्चाचा आहे. त्याच्यामुळे मी सर्व शेतकरी बंधूंना, विशेषतः वाशिम जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत, या जिल्ह्यामध्ये लोकांनी जलतारा करावा अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.